हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्ही विचार करत असाल ही आत्ता ही काय घेऊन काय करते आहे, तर मैत्रिणींनो जसं की तुम्हाला माहितीच आहे की मी गावी गेलेली होती. गावी प्रचंड प्रमाणात ऊन, धूळ आणि पोल्युशन खूप जास्त प्रमाणात होतं, पण ठीक आहे, चालायचंच नाही का, ते पण महत्त्वाचं आहे गावी जाणं वगैरे. तर तिकडून आल्यानंतर माझ्या चेहऱ्यावर मला स्किन टॅनिंग खूप जास्ती प्रमाणात वाटलं. त्यानंतर जे माझं वांगाचा जो प्रकार आहे तो थोडासा वाढतो असं म्हटलं वाटलं, तर त्यासाठी काही इन्ग्रेडियंट आहे त्याचा फेस पॅक लावलेला खूप चांगला असतो, त्याच्याने स्किन खूप छान इम्प्रूव्ह होते. तर तो हाच फेस पॅक आहे. तर याची पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यातले इन्ग्रेडियंट मी सगळे सांगितलेले आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला सुरुवात करूया आपण. सगळ्यात आधी मी तुम्हाला फेस पॅक बनवून दाखवणार आहे. तर इथे बघू शकताय, मी इथे कोणत्याही प्रोडक्टची ॲड करत नाही आहे. मी फक्त रेग्युलर जे प्रोडक्ट वापरते ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे आपल्याला मसूरच्या डाळीची पावडर घ्यायची आहे. तुमच्याकडे जर घरी डाळ वाटलेली पावडर असेल तर तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. फेस पॅक मला खूप लागत नाही, त्यामुळे मी थोडाच घेते आहे. तुम्हाला जर खूप लागत असेल तर तुम्ही एक एक दोन दोन चमचे घेऊ शकता. तर बघू शकता इथे मी साधारण हा एक टेबलस्पून चमचा मसूर डाळ पावडर घेतलेली आहे. मी माझ्याकडे रेडीमेड पावडर आहे तीच घेतलेली आहे. तुम्ही होममेड बनवूनसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर माझ्याकडे कडुलिंबाच्या पानाची पावडर आहे. बघू शकता इथे नीम लीफची पावडर आहे. तुमच्याकडे जर पावडर तुम्ही बनवून घेऊ शकता तरीही बनवून घेतले तरीसुद्धा चालेल. खूप नाही, ही थोडीच टाकणार आहे कारण याचा स्मेल खूप स्ट्रॉंग येतो. तर बघू शकताय अर्धासा चमचा मी हे टाकलेला आहे. त्यानंतर तुम्हाला मी याची माहिती सांगते. मसूर डाळ चेहऱ्याला लावल्याने तुम्हाला माहिती आहे की जो वांगाचा प्रकार असतो तो खूप जास्ती प्रमाणात कमी व्हायला मदत होते, डार्क पॅचेस कमी व्हायला मदत होते, डार्क स्पॉट कमी व्हायला मदत होते, खूप जास्ती प्रमाणात उपयोग होतो याचा. त्यानंतर कडुलिंबाचे सुद्धा आपल्याला तेच फायदे आहेत. त्याच्याने चेहऱ्याचा जो ब्राईटनेस आहे तो वाढवण्यामध्ये आपल्याला मदत होते. चेहऱ्याचा जो पॅच आहे, म्हणजे जर तुमचे वांग वगैरे असतील तर ते घालवण्यासाठी उपयोग होतो याचा आणि ब्राईटनेसमध्ये खूप जास्ती फरक पडतो. तर त्यामुळे हे प्रोडक्ट तुम्ही असे वापरू शकताय. पण तुमच्याकडे कडुलिंबाच्या पानांची पावडर करून ठेवली असेल तुम्ही ती वापरू शकतात. मसूरच्या डाळीचं पीठ करून ठेवलं असेल तुम्ही ते वापरू शकताय. होममेड प्रोडक्ट तुम्ही वापरू शकताय. त्याच्याने काय होतं, तुमची स्किन ब्राईट होण्यामध्ये आणि वांग घालवण्यामध्ये मदत होते. पण एवढेच प्रोडक्ट नाही तर अजून काही 2-3 गोष्टी आपण टाकणार आहोत. तर यामध्ये अजून आपण ग्लिसरीन ॲड करणार आहोत. तुमच्याकडे जे ग्लिसरीन असेल ते तुम्ही ॲड करू शकता, कोणत्याही कंपनीचं असेल. आत्ता माझ्याकडे ही बॉटल आहे तर मी यातलेच मोजून 3-4 ड्रॉप मी ॲड करणार आहे. मोजून 3-4 ड्रॉप करणार आहे. खूप जास्त ग्लिसरीन पण वापरायचं नसतं.
तर ग्लिसरीनने तो काय काय होतं हे तुम्हाला माहितीच असेल. तर स्किन मॉइश्चराईज ठेवण्यामध्ये याची खूप जास्त मदत होते. त्यामुळे ग्लिसरीनचा वापर जर तुम्ही फेस पॅकमध्ये करत असाल तर अतिशय चांगला आहे. ग्लिसरीनने चेहरा मॉइश्चराईज राहतो चांगला. त्यानंतर आपण आता ॲलोवेरा जेल मिक्स करणार आहोत. ते सन टॅन कमी करतं, त्यानंतर स्किन मॉइश्चराईज ठेवतं. बघू शकताय कसं मी ॲलोवेरा जेल ॲड करते. बघितलं असेल तुम्ही, साधारण 1 चमचाभर ॲलोवेरा जेल मी ॲड केलेलं आहे. Aloe vera gel daily use केल्याने मॉइश्चराईज राहते बॉडी, स्किन वगैरे मॉइश्चराईज राहते, सन एक्सपोजर कमी करतं, स्किन नॉर्मल ठेवण्यामध्ये अधिक मदत करतं आपल्याला. त्यामुळे रेग्युलर तुम्ही ॲलोवेरा जेल मॉइश्चरायझर म्हणून जरी यूज करत असाल तरीसुद्धा अतिशय चांगली गोष्ट असते. स्किन छान व्यवस्थित इम्प्रूव्ह करतं ते. तर बघू शकता. त्यानंतर यात मी टाकणार आहे कच्चं दूध. तुमच्याकडे जे कच्चं दूध असेल ते तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे न तापवलेलं दूध आहे ते मी यात ॲड करणार आहे. बघू शकता, साधारण 1.5 चमचा मी ॲड करणार आहे या पद्धतीने. आत्ता मी गावाला गेले होते, गावाकडे जास्त प्रमाणात ऊन होतं, त्यामुळे स्किन टॅनिंग वगैरे खूप जास्ती प्रमाणात झालेलं आहे. तर ते घालवण्यासाठी संध्याकाळच्या वेळी चेहरा फेस वॉश करून तुम्ही याप्रमाणे फेस पॅक लावलात तर अतिशय स्किन इम्प्रूव्ह व्हायला खूप जास्ती प्रमाणात मदत होते. बघू शकताय, अगदी व्यवस्थित आहे. या स्ट्रक्चरमध्ये असेल तर अगदी व्यवस्थित याच पद्धतीने लागतो मला फेस पॅक. तर फेस पॅक लावण्याआधी चेहरा अगदी स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, स्वच्छ करायचा आहे फेस वॉश लावून, आणि त्यानंतर मग तुम्हाला फेस पॅक अप्लाय करायचा आहे. फेस पॅक लावताना शक्यतो रात्रीच्या वेळेस लावा, म्हणजे फेस पॅक लावल्यानंतर फेस वॉश केल्यानंतर तुम्ही त्यावरती सिम्पल रेग्युलर ग्लिसरीन किंवा ॲलोवेरा जेल, तुम्ही जे मॉइश्चरायझर वापरत असाल, एखादं सिरम वगैरे ते लावून तुम्ही रात्रभर झोपू शकता. म्हणजे तुमची स्किन रात्रभर छान इम्प्रूव्ह होते. आता मी हे अप्लाय करते आणि तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता तुम्ही, मी चेहरा पूर्ण वॉश करून घेतलेला आहे. आता हा बनवलेला फेस पॅक आपण अप्लाय करणार आहोत. कोणत्या पद्धतीने अप्लाय करायचा, रेग्युलर फेस पॅक आपण ज्या पद्धतीने अप्लाय करतो त्याच पद्धतीने करायचे आहे. आणि तुम्ही जे हे आयुर्वेदिक प्रोडक्ट वापरत असतात त्यांच्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. तुम्ही आत्ता लावला आणि लगेच फरक पडला असं अजिबात होत नाही, त्यामुळे वेळ जातो ह्या गोष्टींमध्ये. त्यामुळे तुम्हाला हे कंटिन्युअसली परत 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 करावं लागतं, त्यावेळेस तुम्हाला फरक दिसून येतो, लगेच तुम्हाला फरक दिसून येणार नाही.
त्यामुळे ताई मी 2 वेळा लावला, 3 वेळा लावला पण मला फरक वाटत नाही आहे, असं नसतं. रेग्युलर तुम्ही आठवड्यातून 2 वेळा कोणत्याही प्रकारचा फेसवॉश लावा, पण फेसवॉश लावला पाहिजे. आठवड्यातून 2 वेळा कोणताही छानपैकी स्टीम घ्यावा फेस पॅक लावण्याआधी. फेसवॉश करा, साधं सिम्पल फेसवॉश करा, त्यानंतर स्टीम घ्या आणि त्यानंतर फेस पॅक लावा. तुमची पूर्ण क्लीनअपची स्टेप पूर्ण होते. चला तर मग आपण नंतर गप्पा मारूया. आधी मी फेस पॅक व्यवस्थित लावून घेते पूर्ण. तुमच्याकडे ब्रश असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता, पण मी अजून कोणत्याही प्रकारचा ब्रश वगैरे काही घेतलेला नाही आहे. डोळ्याच्या भागापासून थोडासा लांब लावायचा आहे. कोणतंही प्रोडक्ट वापरताना आधी त्याची पॅच टेस्ट करायची आहे. तुमच्या कानाच्या जवळचा भाग किंवा इथला भाग जो असतो आपल्या दंडाचा, ते सेन्सिटिव्ह असतात, तिथल्या भागावरती तुम्ही स्किनला सूट होत आहे की नाही हे चेक करू शकता. तर तुम्ही चेहऱ्याला जेव्हा लावता तेव्हा मानेला आवर्जून फेस पॅक लावा, कारण गळ्यामध्ये आणि चेहऱ्यामध्ये फरक पडू शकतो. मग बघू शकता या पद्धतीने मी फेस पॅक अप्लाय करून घेतलेला आहे. हा फेस पॅक 20 मिनिटांनी सुकल्यानंतर मी तो साध्या नॉर्मल पाण्याने वॉश करणार आहे आणि मग चेहरा डॅप करून घेणार आहे, असा रगडून पुसून घेणार नाही आहे. त्यामुळे आता फेस पॅक अप्लाय करून झालेला आहे. तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. 20 मिनिटांनंतर जर जमलं तर मी तुम्हाला परत भेटेन, नाही तर आजचा व्हिडिओ इथे संपला ते समजावं. Bye bye.